मागच्या लेक्चरमध्ये आपण निर्मिती प्रक्रियेमागील प्रेरणा या गोष्टींची सुरुवात केलेली आहे. काल लेक्चर अपलोड करता आलं नाही काही कारणास्तव, त्यासाठी क्षमा मागतो आपल्या सर्वांची. आता पुढच्या या लेक्चरमध्ये आपण या यातुकल्पना या संकल्पना सुरुवात करणार आहोत. आता यातुकल्पना हा शब्द सगळ्यांसाठी नवीन असेल, ठीक आहे. म्हणजे साहित्य निर्मिती करत साहित्य निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये आपण मागच्या लेक्चरला निर्मिती या गोष्टींचं थोडंसं आकलन केलं. निर्मिती म्हणजे काहीतरी एक नवीन गोष्ट तयार करायची, जी अस्तित्व आहे अस्तित्वात आहे त्याच्यामध्ये काहीतरी नवीन गोष्टी घडवून आणायच्या, तर त्याला निर्मिती असं म्हटलं गेलं. तर यातुकल्पना ही जी संकल्पना आहे ही साहित्य निर्मितीमध्ये काय कशा पद्धतीने उपयोगामध्ये आलेली आहे. आता यातुकल्पना हा शब्द कुणी ऐकलेला नाही. आता इथे त्या यातूची जी शब्द आहे त्याला यातू शब्दाला प्राचीन शब्द म्हटलं आहे त्यांनी. आणि यातू म्हणजे त्यांनी असं म्हटलं आहे की काहीतरी वेदांमध्ये यातू शक्ती म्हणजे ज्याच्यामधून काहीतरी वश करता येते त्याला या यातू म्हटलं. पण जनरली यातू या शब्दाचा जर म यातुधान त्यांनी कशाला म्हटलं, यातुधान म्हणजे अशी शक्ती का ज्याच्याजवळ आहे, वश करण्याची शक्ती ज्याच्याजवळ आहे त्याला यातुधान म्हटलं, ठीक आहे. मी यातू शक्ती कशाला म्हणणं एक्झॅक्ट जर विचार करायचा झाला तर तुम्ही कशाला म्हणशाल? मग जादुई शक्ती म्हणजे यातुकल्पना आहेत का? यातुकल्पना हां त्याचा एक पार्ट असू शकतो. तर यातू कल्पनामध्ये जर त्याची सोप्यात सोपी फोड करायची झाली यातू कल्पनांची तर ते आपण अशा पद्धतीने यातू म्हणजे जनरली या प्लस तू अधिक कल्पना, म्हणजे या प्लस तू अधिक कल्पना अशी त्याची फोड होते, बरोबर. म्हणजे तुम्ही कल्पना या म्हणजे काय, तर तुम्ही तू कल्पना करू शकत नाही अशी जी गोष्ट आहे, म्हणजे अवर्णनीय, कल्पनेच्या पलीकडचा अवर्णनीय किंवा नॉर्मल म्हणजे म्हणतो ना आपण मानव विचारशक्तीला जे मोगत नाही असं, मानव विचारशक्तीच्या पलीकडचा, मानव विचारशक्तीच्या पलीकडचा, त्याला आपण साधारणपणे यातुकल्पना म्हणतो. म्हणजे तू कल्पना करू शकणार नाहीस अशी ती गोष्ट. आता यातुकल्पना विशेषतः कुठे वापरला गेला हा शब्द, मराठी साहित्यामध्ये कुठे आला, तर त्यांनी इथं सांगताना ते परत स्टार्टिंगला ते सांगितलं की परत आदिमानवापासून घेतले, एवढं तुम्हाला घेण्याची काही गरज नाही, ठीक आहे. त्यांनी असं सांगितलं बघा काय, मानवी जीवन सर्वांगाने सुंदर करण्याच्या प्रयत्नात चित्र, शिल्प, संगीत, नृत्य, नाटक, साहित्य, स्थापत्य अशा ललित कलांची निर्मिती मानवाने केली. मग त्या निर्मितीमागे कोणत्या प्रेरणा होत्या, मग त्या उत्तरात कुणाचा समावेश होतो, आपण मगाशीच म्हणलं त्याच्यात यातुकल्पना पण येते, ठीक आहे, साहित्य निर्मितीच्या, ठीक आहे. आता त्यांनी यातू शब्दाबद्दल बरं सांगितलं, पण यातू शब्द आपल्या दृष्टिकोनातून जो मी सांगितला आहे तो तो तुम्ही पकडा, ठीक आहे. त्यांनी आदिवासी जमातीचं मांत्रिकांना वगैरे ते सगळं सांगितलेलं आहे. धर्माचं मूळ अनेकदा यातू कल्पनामध्ये असते वगैरे असं सांगितलं, याची तुम्हाला काहीही गरज नाही, ठीक आहे.
जे तुम्हाला मी मगाशी स्टार्टिंगला जे अर्थ सांगितले ते तुम्ही लक्षात ठेवा. मात्र मानवी विचारशक्तीच्या पलीकडचा वगैरे वगैरे त्याच्या गोष्टी मी सांगितल्या ना, लक्षात ठेवा. आता तुम्हाला याचा संदर्भ जास्तीत जास्त कुठं वापर केला, ठीक आहे, याचा श संदर्भ जास्तीत जास्त आता इथं त्यांनी जे सांगितलं ना की एकतर यातुकल्पनेचा उपयोग हा कुठे कुठे अस्तित्वात आला, तर जास्त करून तो धर्म वगैरे या गोष्टींमध्ये आलाच. यातुविद्या धर्म या गोष्टी एक नव्हेत त्यांनी असं म्हटलेलं आहे, पण ते जनरली एक सांगड घालण्याचा तो प्रयत्न झालेला आहे. आता ती बेडकाची वगैरे गोष्ट त्यांनी असं सांगितलेलं आहे की बाबा पूर्वीच्या काळी पाऊस पडण्यासाठी वगैरे आपण ज्या नैसर्गिक शक्ती आहे त्यांना आव्हान करत होतो, तर ते सगळं यातुकल्पनेतून आलेलं आहे. ठीक आहे, पण आता जर आपण साहित्य दृष्टिकोनातून यातुकल्पनेचा जर आपण विचार करत असू ना, तर ती गोष्ट आपल्याला थोडीशी वेगळी सांगावी लागेल. ती सांगताना काय सांगावे लागेल, तर <clears throat> आता इथं त्यांनी दिलेलं नाही आहे. आता आपण जनरली काय म्हणतो, यातुकल्पना म्हणजे जे आपल्या मानवी शक्तीच्या पलीकडचं आहे, म्हणजे आपण म्हणतो ना की ती ब्रह्मशक्ती असू दे किंवा निसर्गशक्ती असू दे किंवा गूढशक्ती असू दे, गूढता, निसर्गशक्ती, ठीक आहे, या सगळ्या गोष्टींना, या सगळ्या गोष्टींचा जर ईश्वरी शक्ती असेल, नाही की नाही, ब्रह्मशक्ती ईश्वरी शक्ती एकच म्हणायचं, ईश्वरी शक्ती असेल, या सगळ्यांचा उपयोग या सगळ्यांचा उपयोग आपण या यातुकल्पनामध्ये करू शकतो. ठीक आहे, कारण ईश्वरी शक्तीचं वर्णन तुम्ही जर करायला लागला तर तुम्ही किती मानव मानव विचार विचार करून किती करणार, त्याच्याही पलीकडची ती शक्ती मानली गेली. आता मग त्याचा वापराचा संदर्भ, त्याचा मराठी साहित्यामध्ये वापर कुठे केला गेला यातुकल्पनेचा, हे याच्यामध्ये खूप कमी दिलेलं आहे. त्याचा वापर संदर्भ तुम्ही पुन्हा कोण सांगू शकता, संत कवींचं उदाहरण त्याच्यामध्ये देऊ शकताय. संत कवींमध्ये तुम्ही ज्ञानेश्वर सांगू शकता, संत ज्ञानेश्वर असतील, संत तुकाराम असतील, संत रामदास असतील. ठीक आहे, आता हे not necessary की फक्त त्याच काळात झालेलं आहे. यातुकल्पनामधून आधुनिक साहित्यात देखील त्याचा वापर केलेला आहे. मग तो आधुनिक साहित्यातला वापर यातुकल्पनेमध्ये कुठे कुठे केला गेला असेल, तर बऱ्याच वेळा बघा ग्रामीण कथांमध्ये, ग्रामीण कथांमध्ये आता तुम्ही कोकण साईडच्या जर काही लघुकथा ऐकल्या असतील ना, तर त्याच्यामध्ये बरंच या गोष्टींचा पाहायला गोष्टी पाहायला मिळतात. किंवा सध्या तुम्ही रिसेंटली जर काही सिनेमा पाहिले असतील त्याच्यामध्ये कोकण कोकणातल्या आख्यायिकांवर आधारित एक सिनेमा आला होता. त्या सिनेमाचं नाव जसं ते तुंबाडची एक कथा असेल, तुंबाड तुंबाडसारखा चित्रपट असेल, किंवा मग आपल्या याचा आपली शर्म शर्मली वाघ का काही त्याचा मूवी आला होता ना, वाघ, त्या मूवीचं नाव आता काय मला एक्झॅक्ट आठवत नाही. कोकणचीच एक हे होती ती कथा, शर्मिली वाघ, एक मिनटं, मला एक दोन मिनटं वेळ द्या, मी तुम्हाला ते पाहून सांगतो कोणता मूवी आहे तो. ठीक आहे, मला आता आठवत नाही आहे त्या मूवीचं नाव, आठवल्यावर मी तुम्हाला सांगेल किंवा मी कमेंट बॉक्समध्ये खाली मेन्शन करून ते लिहून देईल तुम्हाला की ती एक मूवी आहे. म्हणजे अशा प्रकारचे जे चित्रपट आहेत ना, त्यांच्या ज्या कथा आहेत हे त्या यातू कल्पनांवर आधारित किंवा ते यातू शक्तीवर आधारित, यातू शक्ती किंवा यातू कल्पना काही पण तुम्ही लिहू शकता, त्याच्यावर आधारित आहेत. ठीक आहे, आता तुम्हाला हे जे बघ, यातू कल्पना म्हणजे क्वेश्चन कसे विचारले जाऊ शकते, यातू कल्पना म्हणजे काय, आता गुहा चित्रांच्या निर्मितीमागे त्यांची कशी शक्ती, हे तुम्हाला सांगायची गरज नाही. ठीक आहे, यातुकल्पनेशी मराठी साहित्याचा काय संदर्भ आहे किंवा साहित्य प्रेरणेमध्ये यातुकल्पना हे तुम्ही एक पॉईंट म्हणून लिहू शकताय. आता पुढच्या लेक्चरला आपण अनुकृती पाहणार आहोत आणि या अनुकृती पाहून पुढचे जे दोन तीन टॉपिक आहेत ते लगेच आपण कव्हर करून घेऊयात.